वर बघा, वर बघा, वर बघा, वर बघा. हा, पुढं पुढं इकडं इकडे बघा, इकडे माझ्याकडे बघा. इकडे बघ बाळा, हे इकडे बघ बाळा, हे इकडे बघ. आज आहे आमच्या दीदीच्या शाळेचा गोपालकाला. इकडे आमची दीदी आणि सर्व मित्र दीदीचं. दीदी इकडे बघ. श्रीकृष्ण राधा बघा, पाहू शकताय. इकडे बघा सगळ्यांनी.
ए, असं फोटो काढ की.
पुढं पुढं इकडं
थांब थांब, हळूहळू हळूहळू.
हळूहळू. हा नाही काय ते बघा
नाही, तिकडे तिकडे बघ.
जाऊ की तुम्ही टाळ्या जा. Okay okay
तिकडे बघ.
ओके. दिदू बाळा इकडे बघा,
कॅमेऱ्याकडे बघा बा.
सायराज बरोबर.
हात सरळ कर की अरू, हात तिरका गेलाय असा. अरू हात सरळ कर की तिकडचा.
सानू तोंड मिठी.
इकडे बघा,
हा, हसायचं. सानू वरती बघ.
वर बघा, वर बघा, वर बघा, वर बघा.
अरू जानवी आहे वर दोन मिनिट.
हा वर बघा, वर बघा, वर.
वर बघा.
हा
सगळ्याकडे बघा.
आहे बघा. फोडा फोडा, फोड फोड.
वर बघा, वर.
हा वर बघा, फोड फोड फोड. मार आणि मार.
नाही अजून.
ओके.
हा या.
हा
तिकडे बघायचं काकांच्याकडे. सानू, काकांच्याकडे बघा, त्या काकांच्याकडे बघा.
सानू
ए सानू, ही कोणी वर बघ की बाळा, वर बघ की.
वर बघ.
हा, रुबी वर बघ.
हा.
काढ बाळा फोटो.
तुला राधाहून आली असतीस तर.
पुढे बघा, पुढे बघा.
फोड
जरा याला खाली उतरा पाहिजे.
फोड फोड की, फुगा फोड की.
फोड की ग, दोन्ही हातानं मार की, मार की.
थांब, ये देतो.